घाल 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 भेंडी. ए ए ए ए, चल चल, आरसा पीट कर उधर.
अभी अभी काम नहीं हुआ.
रहने का है ना तेरे को?
अभी बंद कर दिया गया.
रहने का है ना तेरे को?
रहने कैसे?
रहने का है ना? चल चल, जल्दी से अर्धा आरसा पीट कर.
राजा असेल ना का राजा ढिंड हलक्यान टाकून ये.
हा, बापासला बोलले.
सांगा हो, मी कोणच्या बद्दल बोलले नाही.
आमचे तर भूताले.
आई, आज आपण कबाब पाव खाऊ. तुमच्या त्यांची पार्टी. आणि आमच्या इकडं सगळ्या आईस आल्या मम्मींचा बर्थडे करायला. आणि यो आहे ना आमची तयार दरवेळेला एकटा येतं. काय रे, बायकोला आणलीस? हा, बायकोला आणलीस? हा, बायको.
मायो मायो.
मोये मोये, पाणी द्या. नको ताई ताई ताई.
चॅनल वरती आणि इकडे नगेट्स करत आहे.
हे लय डेंजर असं हे तुमचं चिकनवालं. अजून आंघोळ नाही. किती वाजले?
स्वतः 10ला अंग धावले.
तुमच्या.
चैत्रालींनी मला आहेत ना नगेट्स चालवून दिलं आणि मी इकडे बाहेर येऊन खायला. फटाकडे वाजवतो आम्ही.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ काय बोलताय तुम्ही? कसं काय, बरं आहेत ना? अजून आंघोळ नाही. किती वाजले?
स्वतः 10ला अंग धावले.
तुमच्या.
हे लडकी.
आणि मम्मी गेल्या बैठकीला. आता बघू मम्मी किती
मेरा दिल बोले चाय चाय रे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि इकडे नगेट्स चालत आहे.
हे लय डेंजर आहे हे तुमचं चिकनवालं फुटताय डायरेक्ट. कालच आई कसला घाबरल्या म्हणजे दाखवलं.
हे कालं झालं गोटे. चला तर आता नगेट्स खाऊ आपण. चैत्रालींनी मला आहेत ना नगेट्स तळून दिलं आणि मी इकडे बाहेर येऊन खायला बसलो. तिकडे पोरा बोंबालतान हे.
इकडं माझं नगेट्स खाऊन झालं, या अजून खात. आणि मी इकडे घेतलं लसूण सोलाला. तर मी पहिले त्याला साला करायसाठी एक एक फटका मारते, त्याच्यानंतर सोलून घेते.
मायो मायो.
उचकी लागली.
मायो मायो.
मोये मोये, पाणी द्या.
आमचे तर भूताले परत ये ना, तसाच करीत बघू बघू ना. इकडे इकडे, अरे इकडे ना, इकडे कर डबल, तसंच कर. अरे इकडे ना, जादू दाखवतो. कर डबल, कर ना, कर ना डबल. कशी करतो बघू.
केसांना धशाल अशी गुंडलच्या.
मी कशाला काला धरू तुझे? दाखव, कर कर कर.
शो खतम.
शो खतम झाला.
कर एकदा, कर बघू.
आणि मी आहे ना इथं खोबरा कापताय. तर आमच्याकडे आज नवीन शेफ आलेले आहेत, स्वतः मम्मींचा बाबू.
आणि आता मी नाही ना आईस्क्रीम खायला घेतलेलं. इकडे भांडणं चालू आहे त्यांची.
तुमच्यामुळे आला सगळा.
माझी मुला काहीच ना झाला. तुम्ही बापासला शिव दिलीस हिनी. हा हा, बापासला बोलले.
मम्मी सांगा हो, मी कोणत्याबद्दल बोलले नाही.
हा.
कोणाबद्दल बोलले सांगा, खरं सांगा. पप्पाने वेगळं म्हटलंय तुम्ही.
इनी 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 दिले.
मोबाईल डायरेक्ट खिच ना पोरी.
पोरी म्हणजे की तुझ्या बापासने आणून दिले पिची ना पोराला. <laughs> माझी टी शर्ट तुझ्या बापासने आणले, माझ्या हातीत आणले, माझ्या हातने आणले.
मिनी आणली, मिनी.
खबर बघले. टी शर्ट सोड.
पहिले घरात.
टी शर्ट सोड. आखे सर आग लागली बघ, फाटली टी शर्ट ताणली.
आटू दे.
टट्टी जे माझी. हट हट कुत्रे.
तुम्ही पप्पांना सांगा या तुम्ही नाही. आमचं आहे ना मग अशी जेवण झालं, त्याच्यानंतर मी भांडी वगैरे घासली. आम्ही बाहेर रील्स बनवल्या, म्हणजे सेजलताईना बनवायला सांगितल्या. आणि मम्मी आणि पप्पा इकडं बसले, थांबा दाखवतो. इकडं मम्मी बसल्या आणि आता केक खावाला. इकडं सेजलताई. नको नको, खावा खावा खावा. ताई, आज आपण कबाब पाव खाऊ.
तुमच्या त्यांची party.
Party बर्थडेची party.
Thank you, thank you, thank you, thank you ताई, thank you, thank you.
नाही, बलजबरी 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 ना.
बलजबरी नाही, आपण तिघी जणी पार्टी करू तिघी. कोणालाच घ्यावायचं नाही पार्टी आपले पप्पा नाव नाही तर तिघीच करायचा पार्टी बिर्टी, कोणालाच घ्यावायचं नाही. खुटार करणं तर अजिबात नाही. यांना आम्ही समजून देऊ कारण की या जाणार आहात. <laughs> काय काय आम्ही तिघीच करू पार्टी. हा, करू पार्टी, संध्याकाळी करू. आता सध्या कुल्फ्या खाऊ, कुल्फ्यावाला आल्यावर.
झालं कुठं कपडे घालून
फिरायला.
त्या बरं का दुसरा झोपला झोपला नाही की त्या माझा उठवाच माहिती बघ की लगेच मोबाईल मध्ये गाणी गेली.
माहिती आहे. आणि पप्पांना पाहिजे होता चाय, तर मी तो चाय ठेवला. आणि भाऊ बी आणलेली काल आईस्क्रीम, या आम्ही ते खाऊन घेतली पहिले. आणि आता आम्ही 4 पीस केलं आणि घेतलं खावायला. तर चलो.
आमच्या रंगे ना आता मोकाट काय काम ना, शेजाल आपण फुगं पोरू
मम्मीचा केक कापायचा ना अजून.
मी बोलतोय मी जगातला केक कापायचा हे बघ. फटांगडे वाजतात,
अरे राहू दे ना.
फटाकडे वाजवतो आम्ही.
अरे
कसा वाटला फुग्गा पुडी? ही फुसका आहे. पावेनच गेम आउट. पुरी.
और आले.
थांबा कांदा
एक तीर से दो निशान.
कोणाशी बोलताना मातीशी कसं काय भेटतान
कारी.
एक तीर से दो निशान.
घाण केली होती आता.
दो दो फोडले, डबल डबल दो फोडले डबल.
गान बघ आली.
आता मी सगळं कार हो बोललाय तसं. नानाचा फोटो लागला की तिथे चल.
फोटो काय ठेवला मग?
तेव्हा ते तीन राहिलं.
त्यांना आपण असं बोलतो, फुटल फुटल थांब.
गोलवंत राहावा.
रिवर्स येतो थांब काय
नीट काय ग शेजारी लगे आण बघ.
या असं करता सेजल.
कॅमेरा हातात दिलीस ना तुम्ही.
नाही उरत पाठीमागं.
हातान पोर ना.
आम्ही डोका लावतो बघ.
एक नंबर काम चालू आहे तुमचा.
करायला लागतील ना.
एक झालीच राहू दे, कलर निघत.
मम्मी एक लावते ना ते.
घाण बघ आली.
कलर बघा नवीन निघतं काहीतरी. आणि इकडं पाव आणलेला तर आम्ही खातो खाऊन. शिवक भाऊना पाठवलेलं त्या खातो का त्या बसले. आणि आमच्या इकडं सगळ्या आईस आल्या मम्मींचा बर्थडे करायला.
काय नाही असं केलं. मग भरतो ना. मला काय बघ, हे मला सांग.
Happy birthday.
वरती गेली, एक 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 जाऊ.
नको ताई ताई ताई. आई आई आल्या त्या आता.
अरे तुम्हाला बी बरं. कोण कसे? ये मग, ये, ये.
आणि इकडे आहे ना मी घेतलं आणि भाकरी भुजायला. आता आमचं लेट झालं भाकरी, कारण की मम्मींच्या बड्डे सेलिब्रेशनला सगळ्या आई चालत्या. तर मी घेते आता खुई मलून आता.
तर मी आता आहे ना थोबारला पावडर लावली.
असं आहे का?
काय चल मी चालू. आता मी चाललो टी पॉइंटला, तिथं आबा येईल तिशी आम्ही जाऊ रसायनीला. चलो तो चलते हैं. येतं ना. नाम नहीं पूछने का कभी भी. चल येतो मी. चलो. हो हो, किती पेट्रोल आहे? ओके ठीक आहे. यो पण आला चाडमा करता. आता आम्ही निघलो रसायनीला जायला बाईक घेऊन. चल चल मी नेतो, चल चल साईडला दलिद्र्या गाडीनं जाणार बोलतो.
माझ्या भाकरी होता ना आणि यांचा काय
जायचं म्हणजे जायचंच आहे आता. काय करायचं? कुठं काय जायचं?
<laughs>
काले तू जाऊ तिकडे काले यार ते उसळ आहे मला ते आलं ते.
काय?
उसळ आहे.
उसळ नाही, चिकन ना बटाटा मिक्स आहे.
मग कसं आहे?
तुम्हाला आम्ही तो पावाच्या सोबत खावायला दिलता.
पाव मी ना.
आता सांगू का व्लॉग मध्ये सांगू, लोकांना कमेंट करायला सांगू?
जाऊ तिकडे जा.
मम्मा गल्ली बघ लगेच कशी.
उजेड उजेड आला ना, उजेड का दाखवतो तुम्हाला. हम निकले बाइक पे भाई, चलती का नाम गड्डी. अरे भाई असती ड्रायव्हर आमचा जरा जास्त प्रो आहे ना. चलती का नाम गड्डी, उरवू नको बस. चल निघलो. बाईक वर जायची मजाच काय वेगळी आहे.
कशा दिला?
आणि यो आहे ना आमची तयार दरवेळेला एकटा येतं. काय रे, बायकोला आणलीस? हा बायकोला आणलीस?
अवतार बघ. चल चल.
हा बायको.
कुठे जायचे?
अरे कामाचं
बाबा देवा माझे, तू येतेस कला टोचा लावायचे तुझेस.
थोडी उचल. अरे माझा बघ अवतार बटवले आले जसं.
तू तसा पण काथोरेच दिसतोस.
ती गोऱ्या करी गोरी करीन गोरी करीन आपण.
हो काथोरी.
तू तसा पण कारवेच दिसतोस.
अगं मग शिंगाचं का आधी?
अय तू तसा पण डुक्करच दिसतोस.
बाबा
फटके दिन आते.
काही नाही, तू तसा पण डुक्करच दिसतोस. तो जे तो जे तो जे तो जे किती मेहनतीशी सकाळी ठेवलाय माहितीये का तुला?
जी
काय बरं?
अवतार बघ.
माझा बघ चांगला झाला असं वाटतं.
येतो कुठे बघ.
कोण का?
आणि आता ऋतिक दादा आलाय केक घेऊन. चल शेंड्या.
कापू.
काप ना.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday. बोला.
cake cake
birthday dear mummy, happy birthday to you.
झाला. महिना पडतो ना जास्त. आता ते होतं सगळं.
Hrithik दाला चाललोय मी शेंगा घेऊन आणि मी बांगड्या घातल्या आणि त्यानंतर घालते बाकले बसताना मी रोज काढतो बांगड्या.
दरवेळी असं धुवायला की नाही?
काला मी नाही खात ना जास्त.
हा.
काय बदलास?
तर कसं दुपारी आम्ही मटण दुपारीच खायला की नाही?
असं घेता ना.
काय बदलास?
इथं त्या आता पिसाऱ्या.
आम्ही सेम ना दिसतोय ह्यो.
राहू दे.
माझा भाऊच असलास तरी तरी तू डुक्करच दिसतोस.
राहू दे.
बघ.
घाल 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 भेंडी. ए ए ए ए, चल चल, आरसा पीठ करू उधर.
अभी अभी काम नहीं हुआ सेठ.
रहने का है ना तेरे को?
अभी बंद कर दिया गया.
रहने का है ना तेरे को?
रहने कैसे?
रहने का है ना? चल चल, जल्दी से अर्धा आरसा पीठ कर.
लढायचा असेल ना का राजा ढिंड अडक्यान टाकून ये.
रे हाँ?
थांबा थांबा, हिशोब मारू दे भावांनो.
इसो बाई बाई कॅल्शी. चल सांग सांग लवकर सांग, हिसाब सांग.
मालवणला जाणार जावाला माझा खर्च करणार आहे.
मालवण समाज मंडळ
आवाज आवाज.
लोन खाता आहे. नाही नाही, मला इकडे वाजवता ना, मला जरा कमी कमी. मालवण समाज मंडळ बचत गट.
बरोबर बरोबर, सगळ्यांचे पैसे माझ्याकडे आहेत, मी देतो तुम्हाला, थांबा जरा. अरे.
कर हिसाब कर.
इकडे आहे ना, मी राईस केला गरम, मी ठेवलेला म्हणा आणि चिल्लीचा पीस. तर मी आता जेवायला. इकडे आहे ना, आता मी घेते भांडी घासायला आणि मम्मी मला जालींची भांडी लावून देतात.
तर आताच आहे ना, आता वाजला आले 2 आणि मी रसायनीशी अभय पण गेला, सागरचा पण गेली, काय दाखवायला भेटलाच नाही मला. आणि मी टी पॉईंटला माझी गाडी लावलेली, गाडीमध्ये बसलो आणि आता चाललो घरी, कारण की चैत्रालीचा दोन फोन आला, तर माझा फोन सायलेंट होता, गाडी होतं तर समजलाच नाही मला. पण घरी जाते आता, शिवाय ऐकायला लागतील थोड्याशा, म्हणजे सकाळी पण ऐकायला लागतील, आता रात्री पण ऐकायला लागतील. चला तर घरी गेले आहो, भेटू. चैत्रालीने ब्लॉग एंड केले असेल तर चांगला आहे, नाहीतर मग आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.